उभा राहा, चला उभा राहा, उभा राहा. असं. अरे वा वा वा, हा डिंग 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 डिंग. चला उभा राहा, उभा राहायचं आपल्याला, उभा राहायचं राज. असा गडावर उभा राहायचं, गड सर करायचं आपल्याला. शिवांश राजे, राजे डगमगले.
तू पडदा लावा पलीकडचा. पडशील खाली, पडशील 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 पडशील, पकडा.
नाही पडत, चढत नाही राज. हा आता चढणार, आता चढणार. हा या थोडक्यात वाचले. हा ए इकडं या, माघार या, परत या, परत या, परत या इकडं, या इकडं राज, या परत इकडं.
तिकडे जायचंय बाबांकडे.
बाबा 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 बाबाच्या रूममध्ये चला, चला.
बाबा.
हा जाऊ दे बाबाच्या रूममध्ये. हा जाऊ दे बाबाच्या रूममध्ये. हा दरवाजा टाकला बाबाच्या रूममध्ये. चला चला बाबाच्या रूममध्ये.
हातावर परत येईल ना ते. ते बघ, ते बघ. एवढं तुम्ही पलीकडच्या बाजूला पाय पाय काढा तुमचा. तिकडनं उघडून धरा दरवाजा.
टाकला दरवाजा टाकला,
पडेल पडेल पड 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 दरवाजाला परत.
ढकल दरवाजा ढकल.
ढकला ढकला, आत पडलं.
गेला बाबा, गावले गावले बाबा.
उघडा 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 उघडा, जाऊ दे पायला.
या आता बाहेर या, बाहेर येता का पुढं जायचं? या पुढे जायचं. फायनली गेले.
पकडा.
कसं काय?